Preview.
पवारांनी आज पुण्यात एक घोषणा केली की आम्ही पुण्यात अ, मेट्रो असेल किंवा बस असेल ही नागरिकांना मोफत उपलब्ध करून, त्याचबरोबर अ, महिलांना पाच लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज देऊ, शाळेत त्यांना टॅबलेट मोफत देऊ. मला वाटतंय की हे प्रत्यक्षात उतरू शकेल तर केवळ घोषणा वाटते.
यापूर्वी राज्य सरकारने लाडक्या बहिणीचे दीड हजारचे एकवीसशे रुपये करून सांगितलं होतं, ते जसं केलेलं नाही. शेतकऱ्याची कर्जमाफी करू जसं सांगितलेलं होतं आणि ते झालं नाही. एवढंच नाही तर एकी थाली के चट्टे बट्टे म्हणत असताना नरेंद्र मोदींनी दरवर्षी दोन कोटी रोजगार देऊ सांगितलं होतं. बारा वर्ष झाले, या बारा वर्षात चोवीस हजार रोजगार त्यांनी हे दिलेत का? चोवीस कोटी रोजगार हे त्यांनी दिलेत का? या प्रश्नाचं उत्तर जसं नाही आहे तसंच या प्रश्नाचं नाही उत्तर राहणार आहे. आता या घोषणा करत असताना जर त्यांनी सांगितलं असतं की हे आम्ही करू आणि यासाठी लागणारं जे आर्थिक जे बजेट आहे ते सत्तर हजार कोटी रुपयाचा जो भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचारातले पैसे या योजनेकडे वळती करू, असं जर दुसरं वाक्य त्यांनी बोललं असतं तर त्यांच्या या वक्तव्यावर विश्वास ठेवता आला असता.
अजित पवारांनी सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला असं खरंच तुम्हाला वाटतं का? कारण ते त्यावेळेला तुमच्याबरोबर सत्तेत होते, तेव्हा तुम्ही नाकारत होते.
आम्ही सत्तेत असतानाचा विषय जो आहे तो सत्य आहे, त्यात पृथ्वीराज चव्हाण साहेबांची त्यामधली असलेली भूमिका आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मात्र रेफरन्स टू कॉन्टेस्ट बैलगाडीभर पुरावे जे होते ते मुख्यमंत्र्यांनी देऊन टाकले तर हा वादाचा विषयच राहणार
महापालिकेची निवडणुका होत असताना मुंबईचा जेव्हा विषय येतो ना, त्यावेळेस अण्णामलाई जे तामिळनाडूचे नेते आहेत, तुम्ही कदाचित विधान ऐकलं असेल, त्यांचं विधान असं आहे, Bombay is not Maharashtra city. या निवडणुका कुठे चालल्या आहेत असं वाटतंय, कारण महाराष्ट्राची सिटी बॉम्बे नाही असं त्यांचं विधान आहे. भाजपचे तामिळनाडूचे ज्येष्ठ नेते.
नाही. त्या तात्कालीन संदर्भामध्ये ते जे बोलले असतील त्यानंतर काँग्रेसने आणि महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांनी त्यांच्या त्या प्रश्नाचं उत्तर तेव्हाच दिले. भाषावार प्रांतरचना होत असताना त्याची सुरुवात आंध्र आणि तामिळनाडूतून पहिल्यांदा झाली. तेव्हा भाषीय अस्मिता ही पुढे घेऊन जात असताना तो अधिकार आपल्याला देशाच्या संविधानाकडून आपण प्राप्त करून घेतलेला आहे. त्यामुळे जे तामिळनाडूत आहे तीच भावना आणि तेच वक्तव्य हे महाराष्ट्रासंदर्भात असलं पाहिजे. त्यामुळे मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे, मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे आणि ज्या अर्थानं चेन्नई भारताची आहे त्या अर्थानं मुंबई भारताची आहेच, मात्र ती आधी महाराष्ट्राची आहे, आपल्या मराठी माणसांची आहे. हे पंडित जवाहरलाल नेहरूंनीच बासष्ट साली हे स्पष्ट केलेलं आहे आणि सदरचा मंगल कलश घेऊन यशवंतराव चव्हाण साहेब महाराष्ट्रात आलेले आहे. ती त्यावेळेची त्यांची जी पद्धत होती आणि त्या वेळेचा त्यांचा जो सांस्कृतिक जो ठेवा आहे तो आम्हाला काँग्रेस पक्षाला जतन करून ठेवायचा.
बदलापूर बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या एका आरोपीला त्याला आता भाजपची
तुषार आपटेकडून लैंगिक अत्याचार प्रकरणातला एक आरोपी आहे, त्याला सूचीकृत करून घेतलं जातं.
भारतीय जनता पक्षाचा आणि एकंदरीत सत्तेतील त्यांच्या दोन्ही पक्षांचा, त्यांना तिन्ही पक्षांचा जो चेहरा आहे तो समोर आला आहे. केवळ पैसे नाही तर पैशासोबत गुंडांची पण आवश्यकता त्यांना भासायला लागली आहे. तर प्रत्येक शहरातले जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत यांना गावोगावी, तुम्ही बदलापूरचाच काय विषय घेऊन बसलात, अगदी पुणे पुण्यापर्यंत ते आले, पुणेच काय घेऊन बसता, पुण्याच्या पुढे गेले. पुण्यामध्ये गुंडांना तिकीट देत असताना अजितदादा म्हणाले की ते रिपाईच्या कोट्यात आहे. अखेर रिपाईच्याच नेत्यांनी सांगितलं की माझ्या नावावर पावती फाडल्या जाते, मीच आता यांचा पाठिंबा काढून घेतो. त्यामुळे गुंडा गुंडा गुंडांची आवश्यकता ही या महायुतीला का पडते आहे? आणि गुंडांपर्यंतच हा खेळ थांबलेला नाही, तर आता बलात्काऱ्यांना देखील ते जर सत्तेत सामावून घेता घेऊन चालले आहेत तर मग लाडकी बहीण काय और बेटी पढाओ बेटी बचाओ याचं काय? एकंदरीत महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था ही अडचणीत आलेली आहे. आणि या सगळ्यांमध्ये जो अधिक महत्वाचा एक संदर्भ या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवावा वाटतो, तो स्वारगेट बलात्कार प्रकरणात गृह राज्यमंत्री येतात आणि म्हणतात की बलात्कारित पीडित जी महिला आहे तिने जर किंचाळली असती, तिने आरोळ्या ठोकल्या असता तर बलात्कार झाला नसता. जे एकंदरीत या सरकारची मानसिकता काय आहे ती आपल्या समोर येईल. आणि या सर्व गुंडांना सत्तेत आणत असताना लोकशाही गुंडाळून ठेवायची हा एकंदरीत त्यांचा गाभा आहे.
संजय संजय पाटील यांची नार्को टेस्ट करा असा अ, साटम यांनी मागणी केली आहे. कारण त्या पद्धतीने त्यांनी प्रकरण झालेलं आहे. त्या सगळ्या पांडेंची नार्को टेस्टची मागणी आहे.
नार्को टेस्टच्या मागणीच्या संदर्भात काँग्रेसची जी भूमिका आहे की या सर्व गोष्टींचा करता करविता जो आहे, महाराष्ट्रातली गुंडागर्दी, महाराष्ट्रातले फोन टॅपिंग पासूनचे तर सगळे मोठे जे स्कॅन्डल आहेत, सगळ्या जातीतले धर्मातले जे भांडणं आहेत, हे सर्व लावणारा जर कल्प्रिट जर कळीचा नारद कोणी असेल तर ते देवेंद्र फडणवीस हे आहेत. त्यामुळे फक्त देवेंद्र फडणवीसांची नार्को टेस्ट करा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरही मिळतील.
महासत्तेला ती कारवाई पण आलेली आहे. ते आर एस एस असं वाटतं.
जे आलेले आहेत ते कसे आहेत, जे गेलेले आहेत ते कसे आहेत, या सर्वांचा जर आपण आशय घेतला तर संविधानाचे संरक्षक संवर्धक स्वरूपाचा सरकार नसल्यामुळे आणि सरकारला भाजपला संविधान गुंडाळून ठेवायचं आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार बाजूला सारायचे, त्यामुळे बसवत असताना माणसं ती त्यांच्या सोयीची बसवतात आहे. फोन टॅपिंग मध्ये ज्या महिलेचं नाव होतं, ज्या अधिकाऱ्याचं नाव होतं, त्यांनी विरोधात असतानाही देवेंद्र फडणवीसांचं ऐकलं म्हणून बक्षीस म्हणून त्यांना महासंचालक पद दिलं गेलं. आणि आताच्याही निवड असताना एकंदरीत वागणाऱ्या माणसाचाच बेताल वागणं असल्यामुळे तशा प्रकारचे जर आरोप होत असतील तर त्यात जरूर तथ्य असेल.